सकाळी सकाळी सूर्यदेवाचं चांगलं वरती आगमन झालं बरं का. ऊन पडलं कोवळं, तर शिवाचं खेळायचं काम चालू आहे. आणि आपल्याला हा कागद काढून घातला का, कारण का काल टाकले कागद, टाक पावसामुळे कागद टाकले आपण काल ते, तर खाली आता soyabin दाटून गेले असेल, त्यापेक्षा कागद सारे काढून घेऊ आपण एकदा याच्यावरचे आणि उन्हात थोडीशी वाळा सुकून देऊ आता ते. soyabin उघडी करून दिली, कागद पूर्ण घामाळून गेले बरं का, पाणवले कागद पूर्णपणे. एकदा कागद थोडंसं उन्हात सुकून देऊ आणि मग नंतर पांगून देऊ soyabin आपण. काय करतोय? आ आंबील चप्पा देतो, मध्ये टाक, मध्ये, हा मध्ये ठेव, मध्ये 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 टाक, तिकडे नाही, मध्ये टाक, मध्ये तिकडे टाक, तिकडे ठेव, हां इकडे ठेवायची. दे आंबील चप्पा दे तिला, खा, पोटभर खा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज आहे ना आपलं soyabin काढायला मशीन येणार आहे आणि आज वातावरण खूप गरमट झालं बरं का. पावसाचे लक्षण जास्त जास्त, कारण कालच्यापेक्षा जास्त गरमट होतं आहे. पहिले आपल्याला गाईंच्या मग कुट्टीची वैरण करायची, कारण का खूप लेट झालं गायची कुट्टीची वैरण करायला. बाकीचे काम चालू झालं, शिवाला शाळेत सोडून दिलं, दुसरे पण कामं होती, बाकीचे सर्व कामं आवरली. गाईंच्या जर कुट्टीची वैरण प्रियंकाने मका काढ तोडून ठेवली गाईंसाठी, गाईंना कुट्टीची वैरण करू तोपर्यंत आपलं मशीन येतं आहे. मशीन जर आलं लवकर तो की soyabin काढून घेऊ. आणि आपल्या इकडं आपलं म सोयाबीनचं रान आहे, ते रान पण तयार करायचं आहे. तर रानासाठी च ट्रॅक्टर घेऊन चिरकुटून घेऊ आता एकदा, आणि नंतर रोटर मारून घेऊ त्याला एकदा. आणि त्याला पहिले काही तरी पहिले कुट्टीची वैरण करू आणि नंतर बाकीचे काम बघू आपण. soyabin थोडी हवा खायला पांगून दिली, आता मशीन येते पंधरा वीस मिनटात, थोडं हवा वगैरे पिल, कारण का दडपून बसलेली ती, बघून निघते की नाही निघते, कारण हिरवी जास्त ती. आपल्याला शिवाला आणला तर शिवा शाळा सुटली, शिवाला घेऊन आपण शाळेत. फायनली मशीन आलं आहे, सोडलं सर्व व्यवस्थित केलं आणि चालू केलं आणि काढायला बघा आता बघू किती हिरवी निघतात ते दाखवतो तुम्हाला मी. जास्त ओली असल्यामुळं नाही मशीन लोडवर चालतं बरं मित्रांनो, आणि पूर्ण हिरव्या शेंगा निघतात त्याच्यामुळे. पूर्ण ओली, एकदम ओली आहे, तरी पण मशीन काढतंय. ते मशीन खूप भारी आहे, किती हिरवी असते त्या शेंगा तरी काढत काढतो ते. हा नाही आपले soyabin पूर्ण ओली बरं का, पण मशीन भारी असल्यामुळं सर्व ओली soyabin निघते बरं का. पोताला थोडं राहिला आता, आता आवरून गेलं soyabin परत वाळा झाला, त्याला वाळत घालून देऊ, कारण का ओली soyabin दाबून ठेवली तर ओटून जाईल ती. त्या अनुषंगाने आपण परत तिला वाळत घालू. शोभा कसा बघतो तसा खेळ.
आपली soyabin झाली काढून, ट्रॉलीमध्ये खाली करून जातो इकडं. कागद आथरला प्रियंकाने, इकडं आथरून देऊ पूर्ण soyabin. आणि आपलं परत रान तयार करायचं, रान तयार करू आपण. इकडं घराजवळ खूप गबळ झालं आहे, तर प्रियंका साफ करून घेईल, आपण बाकीची कामं बघू. soyabin वाळती इथं. आपण नाही का शरद भाऊच्या डिझेल आणायला सांगितलं, आता डिझेल घेऊन येऊ आणि चिरखाडायला रोटर मारायला सुरुवात करून देऊ. कडक वळून दिलं उन्हाच्या, उन्हाच्या ताप तर खूप कडक आहे आज, त्या हिशोबानं चांगली वळून दिली soyabin. चला मित्रांनो, आता चिरखाड्यात ओढल्या आणल्या आपण. गहूचं रान मग soyabin चं रान चिरखडून घेऊ आणि चिरखडून झालं की लगेच रोटर मारायला मिळू, कारण का आज उद्या दुपारून आपल्याकडे बाहेर येणार कांदा लावायला, त्यामुळे नाही का उद्या चिरखाड्यासाठी तयार तयार व्हायला पाहिजे. आता वाटा वाटा एवढा काम पटकन आवरून घेऊ आपण. सिंगल आपलं रान चिरखडून झालंय बरं का, गवत चांगल्या प्रकारे गोळा झालाय. आता परत डबल एक चक्कर मारून घेऊ आणि मग रोटर मारू. आपल्या विहिरीचं पाणी बघा फुलवरती आली विहीर, तुडुंब भरली बघा. चला ट्रॅक्टरला पाणी टाकू थोडंसं, ट्रॅक्टर गरम झाला आपला, ट्रॅक्टरला पाणी टाकू आणि परत एकदा चिरकडून रोटर मारून घ्या, सुरुवात करून देऊ. वातावरण निवळलं आहे पूर्ण, गरमट होतं आहे पण पावसाचं काय लक्षण दिसत नाही आता. ठीक आहे, चला आपल्यासाठी चांगलंच आहे, soyabin आपली चांगली वाळून झाली आहे हिशोबाने. ठीक आहे, चला पहिले पा पावस आपल्याला ट्रॅक्टरला पहिले पाणी टाकू आणि मग बाकीचे कामं बघू आपले. मित्रांनो फार घामाघूम झालो आता, कारण का चिरकडून झाला, आता रोटर जोडून आणलाय, आता रोटर मारून घेऊ. रान खूप ओललं आहे, त्याच्यामुळे रोटर व्यवस्थित चालेल का नाही चालेल माहीत नाही, पण जमलं तर उद्या दुपारून आपल्या कांदा लावायला बाहेर येणार आहे, त्या अनुषंगाने जसं होईल तसं रान तयार करू आपण आणि उद्या आपल्या कांद्याची लागवड करून घेऊ आपण. चला करू सुरुवातला रोटर मारायला. आता फायनली आपलं सर्व रोटा मारून झाला बरं का. आता सुकून देऊ आणि उद्या सकाळी लवकर सारे पाडून घेऊ. दुपारून आल्या बाहेर लावायला सुरुवात करतो. ट्रॅक्टर इकडे उभा आहे, खूप गरम झाला ट्रॅक्टर, दिवस मावळतील चाललाय. ठीक आहे, चला ट्रॅक्टर घरी लावू, गाईंचा चारा पाण्याची वैरण करू. मित्रांनो दिवस मावळतीला गेलाय, आपली soyabin अशी पांगून ठेवली आपण ती. पावसाचा काय अंदाज वाटत नाही, पण नको रात्री जर आला अचानक तर धावपळ होऊन जाईल, तर थोडीशी गोळा करून झाकून ठेवू आपण ती. आणि इकडं गाईंना चारा पाण्याची कुट्टीची वैरण केली, कुठे टाकते. आपलं ट्रॅक्टर मग बंद पडलं आतमध्येच, तर पप्पूची बॅटरी आणली आपण इन्व्हर्टरची ट्रॅक्टरला बसवायला, तर ती बॅटरी पोच करून देऊ आपण एकदा. आणि इकडं पहिले आत काय आल्यानंतर पहिले soyabin गोळा करू आपण एकदा ती. मित्रांनो या साईडनं पावसाचं वातावरण झालं पूर्ण टाईट बरं का, त्याच्यामुळे पटकन घरी जाऊ आपण. आपण पप्पूची बॅटरी त्याला तर बॅटरी दिली पप्पूची, घरी जाऊ आणि आपलं soyabin गोळा करून घेऊ. नाहीतर काय आज एवढी ओल्याची धावपळ करून काढली आणि ओली झाली तर परत खेळून जायचं. पटकन तेवढी गोळा करून घेऊ आपण घरी जाऊन. आपलं soyabin गोळा करायचं काम चालू आहे आणि शिवाचं बघा soyabin खेळायचं काम चाललं बघा मित्रांनो. या साईडला पावसाचं वातावरण फुटलं आहे आणि इकडे सूर्य मावळला गेला आणि मावळत्या सूर्यासोबत ना मित्रांनो ह्या व्लॉगला इथे थांबवण्याची वेळ होऊन गेली. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून तर नक्कीच सांगा आणि आमच्या चॅनलवरती नवीन असेल तर काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. बघ, भेटू अशा नवीन पुढं व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय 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 सर्वांना.